नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आत्ता सध्या जे Congress चे नेते आहेत, the great Kanhaiya Kumar, JNUमध्ये ज्यांनी PhD केलेले, PhD झाले की नाही पूर्ण मला माहीत नाही अजून, पण झाले असं गृहीत धरून डॉक्टर कन्हैया कुमार असं आपण म्हणूयात त्यांना. त्यांनी असे अकलेचे तारे तोडलेले आहेत. त्यांच्या पदयात्रेमध्ये बिहारची विधानसभेची निवडणूक तोंडावरती आहे आणि त्यांना असा शोध लागलेला आहे कन्हैया कुमार यांना, बिहारमध्ये जी मोठ्या प्रमाणात रस्त्याची, पुलांची कामं चालू आहेत ते सगळं म्हणजे बिहारमधलं पाणी चोरून न्यायचं सगळं ते षडयंत्र आहे. मोठ्या मोठ्या उद्योगपतींना आणि यांना आता पेट्रोलचं डिझेलचं काही पडलेलं नाही. इथून पुढे जगामध्ये पाण्यासाठी कशी मारामारी होणार आहे, पाणी कसं महत्त्वाचं आहे आणि बिहारमधलं पाणी नेण्याच्यासाठी म्हणून हे सगळं चालू आहे.
बिहार में है, बिहार में वो है जिसके लिए दुनिया तरसने वाली है। बिहार में है पानी, और पानी याद कीजिएगा मेरा यह बात, ये प्रेस कॉन्फ्रेंस याद कीजिएगा, आज बोल रहे हैं, पानी पेट्रोल से भी ज्यादा कीमती होना है, क्योंकि पेट्रोल पीने से प्यास नहीं बुझती है, पानी की जरूरत सबको है। दुनिया में जिस तरह से पानी खत्म हो रहा है, दुनिया भर के पूंजीपतियों और कारोबारियों की नजर बिहार की पानी पर है।
बघितलं तुम्ही? म्हणजे एक लक्षात घ्या की ह्यांची बुद्धी काय चालू आहे. तुम्ही इतकं त्या JNUमध्ये शिकलात, PhD केली तथाकथित, तुम्हाला एवढं माहिती नाही की जगभरामध्ये जिथं कुठे विकास कामं चालू आहेत ते काय तिथलं पाणी नेण्यासाठी चालू आहे. बिहारमध्ये पाणी आहे पण ते नेमकं पाणी न्यायचं कुठं मला तुम्ही सांगा ना. बिहारमधलं पाणी जर तुमच्या म्हणण्याप्रमाणे जास्तीचं उपलब्ध आहे, कोसी नदी वारंवार तिथलं पात्र बदलती, गंगेचं पात्र सगळ्यात मोठं आहे, मग त्या पाण्याचा उपयोग करण्याच्या संदर्भामध्ये जे पाणी जास्तीचं आहे बिहारमध्ये, तुम्ही काहीतरी मांडणी केली का आतापर्यंत? मी तुम्हाला दुसरं एक उदाहरण देतो. हे Congress चेच आहेत. आधी त्यांची काय पार्श्वभूमी होती आपण जाऊ दे, कम्युनिस्ट पक्षामध्ये होते, तिथं काय त्यांच्यावरती कारवाई झाली, त्यांनी त्या पक्ष त्यांना सोडायला किंवा त्यांना हकलण्यात आलं पक्षातून, आणि त्यांनी तिथून येताना पक्षाच्या कार्यालयात बसवलेला AC आणि फर्निचर पण घेऊन कसे हे पळून आले हे सगळ्यांना माहिती आहे. आता ते Congress चे नेते आहेत आणि बिहारच्या निवडणुकीमध्ये Congress चा चेहरा आहे. छोटे मियाँ तो छोटे मियाँ, बडे मियाँ तो बडे मियाँ, छोटे मियाँ सुभान अल्लाह. तसं ते राहुल गांधी यांचे नेते काय बडबड करतात सगळ्यांना माहिती आहे. आणि आता हे कन्हैया कुमार. बरं, मी तुम्हाला अजून ज्येष्ठ उदाहरण सांगतो.
याच Congress चे खासदार राहिलेले राज्यसभेमधले हे जे सगळे लिब्रांडू पत्रकार, विचारवंत तथाकथित बुद्धिवादी आहेत, त्यांच्या विद्यापीठाचे कुलगुरू स्वभावेत असे आंतरराष्ट्रीय कटाचं तुणतुणं जे नेहमी वाजवतात, म्हणजे मोदी पंतप्रधान झाले हाच कसा आंतरराष्ट्रीय कट आहे आता ज्यांना शोध लागला, असे ते सुमार बुद्धीचे असलेले कुमार केतकर. कुमार केतकरांचं मी तुम्हाला एक भाषण आणि त्यातला संदर्भ सांगतो. हे Congress चेच आहेत कन्हैया कुमार. हे असं म्हणतात की त्या ठिकाणी रस्ते होत आहेत म्हणजे पाणी कसं चोरून नेण्यासाठी होत आहेत, आणि त्याच Congress चे खासदार असलेले तथाकथित त्यांच्या थिंक टँकचे प्रमुख किंवा सो कॉल्ड जे कोणी आहेत ते कुमार केतकर असं म्हणाले होते. 83-84च्या दरम्यान सगळीकडे भारतामध्ये टीव्हीचे प्रक्षेपण सुरू झाले आणि ते ट्रान्समीटर वेगवेगळ्या कायमध्ये गावामध्ये जिल्ह्यामध्ये बसवायला सुरुवात झाली होती. ते बसवल्याच्या नंतर त्या भागामध्ये टीव्ही दिसतो. आपल्याकडे टीव्ही आला तोच मुळात रंगीत सगळ्या भारतभर जेव्हा पसरला, आणि विशेषतः हे आमच्या मराठवाड्यामधली गोष्ट आहे, 83-84ची गोष्ट आहे. एशियाडचे गेम होऊन गेले होते, त्या पार्श्वभूमीवरती रंगीत टीव्ही दिसू लागला होता सगळीकडे. आणि नंतर इंदिरा गांधींची हत्या झाली, ते अंत्यविधी त्या रंगीत टेलिव्हिजनवरून सगळीकडे कसा पसरवला होता आणि परस्पर प्रचार झाला होता आणि त्यांचे 414 खासदार निवडून दिले. हा इतिहास. ह्या संदर्भातलं एक म्हणजे उदाहरण सांगत होते कुमार केतकर, बीड जिल्ह्यातलं, की जो जिल्हा मागास आहे, ऊसतोडणी कामगारांचा आहे वगैरे, तिथे एक मोर्चा निघाला होता, यांचंच मांडणी आहे. आणि हा मोर्चा पाण्यासाठी निघाला नाही, हा मोर्चा रोजगारासाठी निघाला नाही, हा मोर्चा कशासाठी निघाला होता माहिती आहे का, की आम्हाला रंगीत टीव्ही द्या. तिथं अजून ते ह्याचं ट्रान्समीटर बसायचं राहिलेलं होतं दूरदर्शनचं, आणि तिथं अजून दूरदर्शन दिसत नव्हतं, तुलनेनं बाकीच्याकडे दिसायला सुरुवात झाली होती. म्हणजे ह्यांची तेव्हाची अशी मांडणी होती. आंतरराष्ट्रीय बुद्धीचा आंतरराष्ट्रीय कट कसा असतो बघा, की लोकांना विकास कसा महत्वाचा आहे. कुमार केतकर मांडतायत हे, म्हणजे 1982-83ला बीड जिल्ह्यामध्ये निघालेला मोर्चा टीव्हीसाठी कसा आहे हे तुम्हाला वेगळं उदाहरण म्हणून तुम्ही आवर्जून सांगायला लागलात. लोक ग्रामीण भागातले, दुष्काळी भागातले, ज्या भागामध्ये सगळ्यात जास्त समस्या आहे त्या भागातल्या लोकांना टीव्ही कसा पाहिजे आहे हे जेव्हा तुम्ही सांगता आहात, आणि आज 40-42 वर्षाच्या नंतर तुमच्याच पक्षाचे 34 काय 30-34 वर्ष वय त्यांचं जे काय तथाकथित ते ग्रेट कन्हैया कुमार, ते रस्ते म्हणजे तिथलं पाणी कसं न्यायची व्यवस्था आहे असं मांडणी करतायत. 42 वर्षामध्ये Congress ची सगळी मांडणी कशी उलटी पालटी होऊन गेली बघा. अरे तुम्ही काय बोलताय काय ते तरी तुम्हाला कळतंय का? ते कहना क्या चाहते हो ते मीम फिरत राहतं ना, मला फार आवडतं, थ्री इडियट पिक्चर मधलं आहे ते, कहना क्या चाहते हो. काय बोलायचं या कन्हैया कुमारला? संपूर्ण जगभरामध्ये 1990च्या नंतर जागतिकीकरण पर्वात ज्याला हे बोंबा मारतात, खाऊ जा खाऊ जा खाऊ जा, या सगळ्या धोरणामध्ये व्यापार, बाजारपेठ कशी विकसित होत गेली, व्यापार कसा वाढत गेला, देशादेशांमध्ये युद्ध थांबून व्यापार कसा वाढावा यासाठी सगळे प्रयत्न करायला लागले. ताजं उदाहरण रशिया आणि युक्रेन. त्यावेळी नेमकं विकासाची कामं भारतामध्ये अधिक चांगल्या पद्धतीनं व्हायला, त्या विकासाची फळं प्रत्यक्षामध्ये जे लाभार्थी म्हणून सामान्यातला सामान्य माणूस आहे त्याला तो कळत आहे. हे बोलताना सुद्धा कन्हैया कुमार जो मोबाईल वापरायला लागले तो ह्या सगळ्यात आधुनिक तंत्रज्ञानाचं सगळ्यात चांगलं सुंदर असं प्रतीक आहे. जे स्वतःला सर्व हरा वर्गाचे प्रतिनिधी, पिछडा, अतिपिछडा, मागा, दलित, अतिदलित वगैरे वगैरे जी भाषा असते ना सगळी, ते हे जे कन्हैया कुमार स्वतःला म्हणून घेतात ते ज्या मोबाईलचा वापर करायला लागलेत, ज्या तंत्रज्ञानानं त्यांची पत्रकार परिषद तातडीनं ते बोलल्या बोलल्या सगळ्या जगभरात जाते आहे, ते स्वतः ज्या तंत्रज्ञानाचा वापर करून घेऊन आपलं एक मांडणं लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्याचा फायदा घेतात, ते अशी भाषा करायला की त्या ठिकाणी रस्ते होत आहेत म्हणजे तिथलं पाणी चोरी घेतं म्हणून. बरं, पाण्याच्या बाबतीत ते गेले 4, 4.5, 5 वर्ष सलग चौथा पाचवा सीझन आहे कोरोनाच्या मागं पुढं पासून की पाणी पावसाळा हा वाढलेला आहे, एक्सेस पाऊस आहे. पाण्याचं दुर्भिक्ष नावाची गोष्ट भारतामध्ये ह्या नजीकच्या कालखंडामध्ये दिसलेली नाही. आताही येता पावसाळा हा साधारणतः 105-110% इतका असेल हेच अंदाज वर्तवले गेलेले आहेत. आणि त्यावेळेस हे कन्हैया कुमार अकलेचे तारे तोडायला लागलेत की बिहारमधलं पाणी नेणार आहे. अजून स्वतः हे काय कबूल करतात त्यात प्रेस कॉन्फरन्स, तुम्ही ते सगळं ऐका की बिहारमध्ये आहेच कुठं पैसा जेणेकरून हे रस्ते उभे करायला. म्हणजे तुम्ही पहिली गोष्ट हे मान्य केलं की आजपर्यंत बिहारची ही अशी अवस्था कोणी केलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टीला ज्यांना बिमारू राज्य असं संबोधलं जात होतं त्याच्यामध्ये बिहार आहे, त्याच्यामध्ये मध्य प्रदेश आहे, राजस्थान आहे आणि उत्तर प्रदेश, या 4 राज्यांना बिमारू समजलं जात होतं. गेल्या काही वर्षांमध्ये सातत्यानं 2017च्या नंतर योगी सरकार आल्याच्या नंतर हे सगळे त्याच्यातला जो धार्मिक अजेंडा कसा आहे आणि त्यांच्या त्या ह्याचा रंग भगवा कसा आहे याच्यावर बोंबा मारत असताना हे विसरून चाललेले आहेत की या सगळ्या काळामध्ये उत्तर प्रदेशचं पर कॅपिटा उत्पन्न कसं वाढलेलं आहे, उत्तर प्रदेश बिहार ह्या भागामधले रस्त्याचे कामं कसे मोठ्या प्रमाणात सुरू झालेले आहेत आणि त्याचा फायद्यामुळे त्या ठिकाणी विकास कसा पोहोचलेला आहे, हे सगळं दिसत असताना, हे सगळं माहीत असताना हे अशा अकलेचे तारे तोडायला की त्या ठिकाणचं पाणी चोरायला लागले. बरं, तुम्हाला हे लक्षात यायला पाहिजे की ज्या काळामध्ये भारतामध्ये सर्वत्र पाणी उपलब्ध आहे, किमान त्या काळात तरी पाणी चोरायचे कोणाला बुद्धी सुचणार नाही.
पाणी जेव्हा कमी असेल, ज्या सलग पावसाळा कमी झाला म्हणा किंवा दुष्काळ पडला, तेव्हा तरी तुमची मांडणी लोक निदान ऐकून तरी घेतील. त्याच्यातलं सत्य काय ते नंतर तपासू आपण. ज्या कालखंडामध्ये पाऊस साधारणतः जितका पडायला पाहिजे त्या सरासरीपेक्षा जास्त पडलेला आहे, ज्या प्रदेशामध्ये पूर्वी पाऊस पडत नव्हता त्या प्रदेशामध्ये आता जास्त पाऊस पडतो आहे, हे सगळं समोर आलेलं असताना दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे स्वतः शिकलेले आहेत ना, PhD झालेले आहेत ना, ह्यांना इतकं तर किमान ह्यांनी तर्कबुद्धी वापरायला पाहिजे होती. आता नवीन आलेलं तंत्रज्ञान जे आहे शेतीमधलं, अतिशय कमी पाण्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त पीक म्हणजे पीक कसं घेता येऊ शकेल. दोन सिंचन गमतीनं जे आपल्याकडे म्हणत जातो ना, एक तर ठिबक सिंचन, तुम्ही थेंबा थेंबाचा वापर करता, दुसरं डुबक सिंचन, म्हणजे त्या ऊसाच्या शेतामध्ये पाणी सोडून दिलेलं आहे, कुठपर्यंत पोहोचलं की नाही ते पाहायचं असेल तर लांबून एक दगड घेऊन टाकायचा, डुबूक आवाज आला की हो पोहोचलं पाणी, प्रत्यक्ष जायची गरज नाही. आज ऊसाला सुद्धा ठिबक सिंचनाचा वापर कसा करता येऊ शकेल किंवा काही ठिकाणी तो प्रत्यक्ष केला गेलेला पण आहे आणि त्याचे चांगले परिणाम दिसलेले सुद्धा आहेत. हा ऊस तोडण्याच्यासाठी म्हणून यंत्राचा वापर करून घेऊन 30% जास्तीचं म्हणजे एकूण आधीच्या कापाकापीमध्ये मनुष्यबळाचा वापर करून जेव्हा तुम्ही जितका ऊस तोडत होते त्याच्यापेक्षा 30% जास्त तुम्हाला ऊस ह्या मशीनच्या मुळे मिळतो, कारण की तो जास्त प्रमाणामध्ये तोडला जातो व्यवस्थित पद्धतीने. पुन्हा मनुष्याचे कष्ट वाचतात, ही सगळी गोष्ट हे सगळं समोर आहे. आणि ज्या कन्हैया कुमारांना तथाकथित गरिबांची, साध्या लोकांची, शेतकऱ्याची ह्याची काळजी, त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं. रोजगार हमी योजनेमध्ये जी कामं कष्टाची होती ती सगळी कामं आता यंत्रांनी करत असल्यामुळे त्या ठिकाणी आता मनरेगामध्ये मागणीच घटलेली आहे. मजूर तशा पद्धतीची कामं करायला तयार नाही. त्यांना माहिती नाही का हे? तुम्हीच आणलेली आहे ना मनरेगासारखी योजना. पण म्हणलं ना की बुद्धीचे पूर्णपणे दिवाळे निघालेले असल्यामुळे, आणि म्हणलं ना ते तर त्यांचे नेतेच तसे आहेत, बडे मिया तो बडे मिया, छोटे मिया सुभान अल्लाह. आणि हे कमी पडलं म्हणून की काय ह्यांचे जे काही सगळे वैचारिक गुरु आहेत आंतरराष्ट्रीय कटवाले, ते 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 एक काळ जे बोलत होते त्याच्या नेमकं उलट ते आता बोलायला लागलेत. याच्यावरची ही उसंत वाणी, JNU विद्वान कन्हैयाची वाणी, रस्ते आणि पाणी जोडतो हा, पाणी नेण्यासाठी बांधले गा रस्ते, तर्क ऐसे सस्ते गंजेटींचे. नको रस्ते रेल नकोच विमान, चालू द्या दुकान गरिबीचे. गरिबी हटाव Congress चा नारा, विकासाला मारा मूलमंत्र. इंदिरा राजीव सोनिया राहुल, राजकीय हुल दिली ऐशी. काँग्रेसींना नको वाटे लोकशाही, हवे लोकशाही मुजऱ्याला. कांत नेते ऐसे कन्हैया कुमार, बुद्धीने सुमार काँग्रेसी हे, बुद्धीने सुमार काँग्रेसी.
असं जर नवीन नेतृत्व Congress चं 30-35तले असे जर हे तरुण जर Congress चं नेतृत्व करणार असतील तर ते जे 54 वर्षाचे ते तर काय बुद्धीचे तारे तोडायला सगळ्यांना माहितीच आहे. आणि हे 70-75ला पोहोचलेले कुमार केतकरांचे सारखे त्यांचं काय वाटोळं करतायत हे सगळ्यांना माहिती आहे. वरपासून खालपर्यंत जरा ते आपल्याकडे ते शेर आहे ना, बर्बाद चमन करने को एक ही उल्लू काफी है, यहाँ डाल डाल पे उल्लू है, अंजाम गुलिस्ता क्या होगा. तसं झालंय. 70-75 त्यांची बुद्धी अशी, 54 वर्षांची बुद्धी अशी आणि 30-34 वर्षांची बुद्धी अशी नेत्यांची. अशी जर सगळी ती उतरंड असेल Congress वाल्यांची तर त्यांचं भवितव्य काय आहे हे सांगायला काही भविष्यवेत्याची गरज नाही. भाजपसारखा पक्ष नशीबवान आहे की त्याला हे असे विरोधी पक्ष नेते लाभलेले आहेत. इथेच थांबूया. धन्यवाद.